shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. यंदा दहा जून म्हणजेच मंगळवारी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या आणि पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यासाठी तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, पाच फळे, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल. मुहूर्तापासून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रत करावं. संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जला उपवास करतात, पण तुम्ही फळे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. हिंदू धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीचे कृत्य टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, त्याचं घर कायम धनधान्याने भरलेलं राहतं. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आंब्याचे झाड भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र मानलं जातं. आंब्याचे झाड विपुलता आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या झाडाला मंगळाचा कारक असे वर्णन केले आहे. हा मेष राशीचा वृक्ष मानला जातो, त्यामुळे शुभ कार्यात त्याची पाने वापरणं शुभ मानलं जातं. त्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. वैदिक काळापासून आंब्याच्या झाडाचे लाकूड समिधा स्वरूपात वापरले जातात. हवनात आंब्याचे लाकूड, तूप, हवन साहित्य आदीचा वापर केल्याने वातावरणात सकारात्मकता वाढते. तसेच आंबा हे बजरंगबलीचं प्रिय फळ आहे आणि ज्या घरामध्ये आंब्यापासून किंवा आंब्याच्या झाडापासून, पानांपासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातात त्या घरावर विशेषतः बजरंगबलीची कृपाही होत असते. तसेच आंब्याच्या झाडांना साक्षात महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्यांपासून किंवा आंब्यांच्या पानांपासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या झाडाची अकरा पानं तोडून आपल्या घरी घेऊन यायची. ती पानं आपल्या घरी आणताना काळजी एवढीच घ्यायची, ती पानं अखंड असावी, कुठेही तुटलेली, फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता ही पानं आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता या अकरा आंब्यांच्या पानावर आपल्याला एक एक हळदीने टिपका हा लावून घ्यायचा. हळदीचा टिपका लावल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. कारण हळद ही श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता या अकरा आंब्यांच्या पानांपासून आपल्याला एक तोरण हे तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा. त्या कळशामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे आणि तसेच गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकायचं. आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि आपल्या मुख्य द्र प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे. असं हे जल आपल्या उंबरठ्यावर त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही, प्रवेश होत नाही, अलक्ष्मीसुद्धा आपल्या घरातनं दूर राहते. तर आपल्याला मुख्य प्रवेशद्वार त्याचबरोबर उंबरठा स्वच्छ पुसून झाल्यानंतर उंबरठ्यावर आवर्जून आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक कुंकवाने स्वास्तिक हे काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यामुळे आपल्यामध्ये असणारे जे ग्रहदोष आहे म्हणजे राहू, केतू, शनी किंवा मंगळ ग्रहाचे दुष्प्रभाव जे आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच स्वास्तिक काढल्यामुळे आपल्या घरावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. फक्त स्वास्तिक काढताना तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आंब्याच्या पानांचं आपण तोरण तयार केलेलं ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला लावायचं आहे. असं हे आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा घराच्या आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. तसेच आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलंय की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेत या भूतलावर भ्रमण करत असते. आणि जो पण भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचं घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.